काय खिडकी बंद करतो? नाही, अं, खोली खोली.
काय ना काय चांगलं दिसतं.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली ब्लॉग. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि माझे ब्लॉग नेहमी बघत राहा. तर आज मी कुठे आले आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर आज मी आले आहे कनिष्काच्या अन्नप्राशन सोहळ्याला. तर आज कनिष्काला पूर्ण सहा महिने कंप्लीट झाले आहे. तर ती आज नवीन पदार्थाची टेस्ट घेणार आहे. त्यालाच अन्नप्राशन सेरेमनी असे म्हणतात. अन्नप्राशन संस्कार हा हिंदू धर्मातील सोळा संस्कारापैकी एक महत्त्वाचा संस्कार आहे, जो बाळाच्या आयुष्यातील पहिल्यांदा घन आहार खाण्याची सुरुवात दर्शवतो. सहसा बाळ सहा महिने पूर्ण झाल्यावर केले जाते, कारण या वयात बाळाचे दात येऊ लागतात आणि त्यांचे पचनसंस्थेचे कार्य पण सुरळीत चालू असते. जेव्हा बाळ जन्माला येतो तेव्हा बाळ हा सहा महिने आईचे दूध दुधावरच अवलंबून असतो. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने पहिल्यांदा जेव्हा बाळाला जेवण दिले जाते तेव्हा त्याला अन्नप्राशन संस्कार असे म्हणतात. आता बाळाला नवीन पदार्थाची टेस्ट म्हणजे गोड, कडू, तिखट या चवीची टेस्ट करून देण्यात येत आहे. इथे तेच चालू आहे. जे कोणी माझा व्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही कमेंट्स नक्की करत जा. मी तुमच्या कमेंट्सची पर्सनली आन्सर देईल, म्हणून तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स नक्की करत जा आणि व्लॉग कोणीही मधात स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. कनिष्काच्या मम्माने सकाळीच मला कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते. मी त्या कार्यक्रमाच्या निमंत्रणाला मान देऊन आपले पटापट कामं उरकले आणि या सोहळ्याला हजेरी लावली. इथे आम्ही पाच महिला कनिष्का बाळाचे पहिले औक्षण करत आहे. माझ्यासोबत माझ्या जाऊबाई आणि आमची दोन्ही मुले पण आली होती. ते नाही आले तर कोणता कार्यक्रम कसा काय पुढे जाणार, म्हणून त्यांची पहिले हजेरी असतेच. ते नाही आले तर कोणत्या कार्यक्रमाला रंगत पण येत नाही. अन्नप्राशन हा सोळा संस्कारापैकी नववा संस्कार मानला जातो, जो भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा हिस्सा आहे. असे मानले जाते की आईच्या गर्भात असताना अशुद्ध अन्नामुळे बाळामध्ये जे दोष निर्माण झाले असतील ते या संस्कारामुळे नष्ट होतात.
शास्त्रानुसार शुद्ध आणि सात्विक आहाराने शरीर व मन शुद्ध होते. या संस्काराद्वारे बालकाला शुद्ध, सात्विक आणि पौष्टिक अन्न देण्याची सुरुवात केली जाते, ज्यामुळे त्यांच्या विचारामध्ये आणि भावनांमध्ये सकारात्मक निर्माण होते. हा संस्कार बाळाच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी सुद्धा केला जातो. म्हणून हा संस्कार खूप. तसे तर कनिष्काला सहा महिने पूर्ण व्हायच्याच पहिले मला कनिष्काच्या मम्माने निमंत्रण दिलं होतं की मी हा सोहळा करत आहे, तर तुम्ही नक्की या म्हणून. पण त्यांनी मला आठवणीत आठवण करून नक् बोलावलं या सोहळ्याला, त्यांचे खूपच आभार. कारण मला अशा छोट्या मुलांच्या कार्यक्रमात जायला खूप आवडते, म्हणून मी नेहमी अशा कार्यक्रमात नेहमी हजेरी लावत असते. कारण मलाही मुलींची खूप आवड आहे. मुलगी म्हणजे लक्ष्मी असते. मुलगी हे लक्ष्मीचं खरं अवतार असते, म्हणून मला मुली खूप आवडतात. मुलगी घराची लक्ष्मी असते आणि मुलगी घराच्या लक्ष्मीचा अवतार असतो, ज्याचा अर्थ मुलीच्या येण्याने घरात सुख आणि समृद्धी आणि आनंद येतो. ती घराला सजवते आणि देवी शक्तीचे रूप मानले जाते. इथे करत आहे माझ्या जाऊबाई औक्षण. माझं पहिलेच झाले आहे, त्यानंतर माझ्या जाऊबाईचा नंबर लागला आहे. आम्हा दोघींना पण मुली खूप आवडतात. तर इथे कनिष्काला भरवत आहे. काय भरवत आहे तुम्हीच नक्की कमेंटमध्ये सांगा. कनिष्काने पहिला कोणता कोणत्या पदार्थाची टेस्ट घेतली हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर कनिष्काची मोठी ताई आणि दोन्ही पण मोठे तायाच आहे, भरवत आहे तिला घास. लहान मुलाच्या घरात येण्यानं घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. दिवस कसा निघून जातो हे पण कळत नाही. मला तर लहान मुलं खूप आवडतात. लहान मुलं त्रास देतात, पण त्या त्रासामध्येही खूप प्रेम दडलेलं असतं. एक आले कनिष्काचे पप्पा. कनिष्काच्या पप्पांनी पण कनिष्काला घास भरवला आहे, म्हणजे अन्नप्राशन करून दिलं आहे. तिला तर काय खाऊ आणि काय नाही असं झालं होतं. तशी ती थोडी चिडचिडी पण झाली होती. कार्यक्रमात मुलं थोडं चिडचिडपणा करतेच. ते तर खूप लहान छोटी छोटी मुलं होती, त्यांना पण खूप मस्त वाटलं. त्यांना पण या व्लॉगमध्ये यायचं होतं. ते तर मला पाहून खूप खुश झाले. ते मला पर्सनली म्हणत होते, म्हणाले की आम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. कारण लहान मुलांची खूप आवड असते, कारण ते आप दुसऱ्या दिवशी माझे व्लॉग बघतात आणि मी कुठं आहो हे शोधत असतात. म्हणून म्हटलं तुम्हाला तर नक्की घेणार, म्हणून मी त्याला आपल्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. त्यानंतर आलो आम्ही घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.